अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
लाडकी बहीण योजनेला विरोधकांकडून बदनाम करण्याचा प्रयत्न झाला असल्याचा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे.
आणि आज या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एवढा प्रतिसाद मिळाला आहे. मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो. आणि या संभाजीनगरमध्ये 5 महिन्याचे पूर्ण 7,500 रुपये आज लाडक्या बहिणीच्या खात्यात पोहोचले. म्हणजे लोकांना, विरोधकांना वाटत होतं की योजना फक्त निवडणुकीपुरती आहे, परंतु त्यांना, विरोधी पक्षाला या ठिकाणी या योजनेने एक चांगली चपराक दिलेली आहे. ही योजना बंद व्हावी, योजना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, या योजनेला बंद करण्यासाठी कोर्टामध्ये आव्हान दिलं, पण कोर्टाने मुंबई उच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली. आता नागपूरमध्ये प्रयत्न करतायत. माझा न्यायालयावर विश्वास आहे, माझ्या गोरगरीब लाडक्या बहिणींच्या बाजूनेच निकाल न्यायालय देईल. आणि म्हणून आज आम्ही पुढे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे ऍडव्हान्स मध्ये हे पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे 1 कोटी बहिणींच्या खात्यात 5 महिन्यांचे म्हणजे 2.5 कोटी, 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात 3 हप्ते तर ऑलरेडी गेले. आता या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे देखील जवळपास 1 कोटी महिलांच्या खात्यामध्ये, बहिणींच्या खात्यात पैसे सुरू झाले आणि 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये, माझ्या बहिणींच्या खात्यात पूर्णपणे 5 महिन्यांचे पैसे पोहोचतील. आणि त्याचबरोबर आज लाडक्या बहिणींसाठी पिंक रिक्षा योजना देखील या ठिकाणी सुरू. खरं म्हणजे या सर्व बहिणींना 1,500वर आम्ही थोपवणार, यांना लखपती झालेला आम्हाला पाहायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं आम्हाला पाहायचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.